यांच्या पहलवानांना पुकार दिलेला आहे आणि बराच वेळ झालेल्या कुस्तीमध्ये
वा, टाळ्या करा की टाळ्या.
योग्य वेळी टाळ्या वाजवायची असती, योग्य वेळी.
अनिकेत गोट्या जरा तिथं गर्दी.
एक महिला होती, झाशी की राणी लक्ष्मीबाई तिचं नाव, ताराबाई, जिजामाता, छत्रपती शिवरायांना कुणी घडवलं? एका महिलेने घडवलं. कर्मवीर भाऊराव पाटलांना कुणी घडवलं? एका महिलेने घडवलं. छत्रपती शंभूराजांना कुणी घडवलं? एका महिलेने घडवले. कल्पना चावला, सुनीता विल्यम्स, पहिला अंतराळवीर भारतातल्या. कितीतरी उदाहरणं देता येतील. साक्षी मलिक, जिनं पदक जिंकलं, भारताची लाज राखली एका महिलेनं. कुठल्याही क्षेत्रामध्ये महिला कमी नाहीत. हम भी किसी से कम नहीं म्हणणाऱ्या महिला आहेत. मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी, दोन्ही घरी प्रकाश देते अशा मुली. अविनाश लांब हातवरती कर. म्हसवडचा पहलवान आणि समाधान तरंगे पिंपरी अशी कुस्ती लागते. सौजन्य, हा काटकर सर, सौजन्य पुरा दोन हजार नावाची कुस्ती आहे. आपलं सौजन्य ज्यांनी ज्यांनी दिलेलं आहे ते कुणीही राहू नये याची काळजी कमिटीने घ्या. राजेंद्र आणि पवन कुस्ती करायची आहे, काहीही झालेलं नाही. बाहेर बसलेले, लकडपटाजवळ बसलेले जरा जपून बसा. चपाती होईल आपली चपाती, नोंद घ्यायची आहे. काळजीपूर्वक बसा. महादेव अवघडे यांच्या सौजन्याने कुस्ती लागते. दोन हजार रुपये इनामाची. मारुती यशवंत अवघडे यांच्या स्मरणार्थ
शहानूर सय्यद,
शानुप सय्यद
साक्षी सातपुते.
आणि साक्षी सातपुते अशी कुस्ती लागते. सौजन्य अविनाश काटकर सर आणि सुनील काटकर फौजी. देशाची सेवा केली, भारत मातेची सेवा केली, सेना दलातून सेवानिवृत्त झाले आणि आज लाल मातीची सेवा करत असलेले सुनील काटकर सर आणि खऱ्या अर्थानं कुस्तीमध्ये योगदान देणारे अविनाश काटकर सर यांच्या सौजन्यानं कुस्ती लागते.
सानिका सत्रे विजय झाली सत्रेवाडीची. अभिजित काटकर सर यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागलेली आहे. बंड ठोकली. तेजस काटकर या गावचा एक उगवता तारा. त्याची तब्येत बघा, खरडून काढलं तर अंगावर मांस नाही, पण कुस्तीचा वास असलेला पहलवान, अतिशय काटक असा पहलवान आखाड्यामध्ये लढतोय. या किरकसालची माती कशी दमदार आहे, पाणी कसं कसदार आहे, हे दाखवण्याचं काम त्याच्या माध्यमातून होत आहे. अनेक अधिकारी या गावामध्ये झाले, पी एस आय झाले, पाणी पुरवठ्यामध्ये काम करणारे, पाटबंधारे विभागामध्ये काम करणारे अधिकारी आहेत, शेती व्यवसाय करणारे आदर्श शेतकरी या गावामध्ये आहेत. आणि तेजस काटकर विजय झाला. तेजस काटकर चांगल्यावरती चांगला विजय संपादन केला, नाम आलेला आहे. आणि विशाल काटकर यांच्याकडूनही मला शंभर रुपयाचे धन्यवाद आलेला आहे, धन्यवाद. आणि गजानन बोबडे यांच्याकडून शंभर रुपयाचे नाम आलेलं आहे, धन्यवाद. मर्दाच मर्दाची कदर करतो, पुरुषार्थी पुरुषार्थाची कदर करतो. खऱ्या अर्थानं दातृत्वान मंडळी म्हणजे किरकसालची मंडळी. त्याचबरोबर मांडवे गावचे एक यशस्वी उद्योजक दिलीप शेठ खडे यांच्याकडून मला दोनशे रुपयाचे इनाम आलेलं आहे, धन्यवाद, धन्यवाद. तुफानी कुस्त्या चालू आहे. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि आरतीला हे सूर्यचंद्र तारे. हा चला आणि कुस्ती करायचे परवा.
बघा इथंच.
तीन कुस्त्या, तीन पंच, मैदान शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला आहे. खऱ्या अर्थानं कुस्त्या जोडणाऱ्यांचं कौतुक आहे. खट्ट आणि काटा कुस्त्या जोडल्या, एकही कुस्ती नोरा कुस्ती नाही. भैरवनाथ आणि जोगोबाईचा एक रुपया वाया जाणार नाही याची खबरदारी कुस्त्या जोडणाऱ्यांनी घेतलेली आहे. अनेक जणांचं योगदान आहे, अनेकांच्या योगदानातून हे मैदान यशस्वी होत आहे.
बलशाली भारत हो विश्वात शोभून राहो. हे विश्वात शोभून राहायचं असेल तर खऱ्या अर्थानं सशक्त, बलवंत, निर्व्यसनी पिढी तयार करणं ही काळाची गरज आहे. आपल्या घरात पैलवान तयार करा, काळाची गरज आहे. कुणी विचारत नाही तुम्हाला किती जमीन आहे, किती जुमला आहे, किती संपत्ती आहे. घरात एक उघडी तिजोरी तयार करा, काळाची गरज आहे. बहुत कमाए हीरे मोती, लेकिन कफन को कोई जेब नहीं होते. खाली हाथ आए थे हम, खाली हाथ जाएंगे हम. आज महाराष्ट्रामध्ये एक पैलवान गाजतोय. महाराष्ट्रातल्या कुस्ती शौकीनांच्या गळ्यातला ताईत बनला एक सिकंदर नावाचं वादळ आहे. इतिहासामध्ये एक सिकंदर होऊन गेला. इतिहासामध्ये जगजेता होता सिकंदर, सम्राट होता सिकंदर, एकही लढाई न हरलेला होता सिकंदर, एकही लढाई हरलेला आहे. इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरानं लिहिले गेलेला तो सिकंदर जगजेता होता, राजांचा राजा होता सिकंदर. शेकडो राजे मंडलिक होते. अलोट अशा संपत्तीचा धनी होता, ज्याच्या संपत्तीची मोजदाद करता येत नाही असा जगजेता सिकंदर होता. गोडवलेला कुस्त्या होत्या, तीन कुस्त्या चालू आहेत, तीन कुस्त्या चालू आहेत. दोन कुस्त्या कमी होऊ द्या, मग नंबर एक चे पैलवान तयारीत आहेत. राघव
सौरभ.
बाळ.